बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथील क्रीडा संकुल परिसरात वास्तव्यास असलेल्या अनेक मातंग मुस्लिम समाजातील कुटुंबाचे अतिक्रमित घरे पाडण्यात आली आहे. त्यामुळे ही कुटुंबे आज रोजी रस्त्यावर आली आहेत. अशा बेघर कुटुंबांना न्याय मिळावा याकरिता शेगाव विश्राम भवन येथे लहुजीनगर तालुका क्रीडा प्रकल्पग्रस्त नागरिक यांची बैठक घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याकरिता मातंग समाज समन्वय समिती त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी असल्याची शाश्वती यावेळेस संस्थापक अध्यक्ष संजय बोदडे यांनी दिली. पीडित कुटुंबाचे जोपर्यंत पुनर्वसन होऊन त्यांना घरकुल मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरूच राहील असा कडक इशारा त्यांनी प्रशासनाला दिला. झालेली कारवाई चुकीची असून हा गोरगरीब प्रकल्पग्रस्त नागरिक विशेषतः मातंग व मुस्लिम दलित बहुजनांवर शासनाने केलेला अन्याय असून त्यांना न्याय मिळावा याकरिता दिनांक 17 मार्च पासून आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला जाईल असे सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी संजय बोदडे, सहाय्यक नागेश पाटेकर, विदर्भ संपर्क प्रमुख मातंग समाज समन्वय समिती तथा राजेश अवचार अकोला जिल्हाध्यक्ष, GO Tayde, Sanjay Jadhav, Gopal Mhatre, Rekha Nikhade, Vikram भाई व बहुसंख्य प्रकल्पग्रस्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राम नावकार, शेगाव.
मी संजय भवनराव बोदडे, मातंग समाज समन्वय समिती संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. गेल्या 4 ते 5 मार्च रोजी लहुजीनगर शेगाव मुरारका जवळील आमचे तालुका क्रीडा संकुल प्रकल्पग्रस्त नागरिक यांच्यावर जे क्रूरतेनं जिल्हा क्रीडा अधिकारी व जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये जी अतिक्रमण बुलडोजर कारवाई करण्यात आली, घरांची नासधूस करण्यात आली, सामानांची नासधूस करण्यात आली, ती कारवाई बेकायदेशीर असून या गोरगरीब बांधवांना आज कोणताही सहारा नाही. ते आज रस्त्यावर आलेले आहेत. त्यांचं पुनर्वसन व्हावं यासाठी आम्ही या झोपडपट्टीवासियांच्या पाठीमागे गेल्या 15 ते 20 वर्षापासून आम्ही लढा देत आहोत. परंतु असे असतानाही काही कपट कारस्थान या शेगाव शहरामध्ये झालेलं आहे आणि यांना घराबाहेर यांच्या झोपड्या उद्ध्वस्त करून यांना आज रस्त्यावर आणलेलं आहे. या बांधवांची आज राहण्याची सुद्धा सोय नाही. मग आम्हाला असा प्रश्न पडतो की या देशामध्ये लोकशाही आहे की नाही? कारण राहेल त्याला घर वाहेल त्याची शेती. मग असे असताना या देशामध्ये राहण्याचा अधिकार गोरगरीब बांधवांना आहे की नाही, हा प्रश्न मला मुख्यमंत्री व शासनाला करायचा आहे. कारण आज जवळपास अतिक्रमणची कारवाई होऊन 5-6 दिवस झालेले आहे, पण अद्यापर्यंतही कोणती यांची पर्यायी व्यवस्था करण्यात आलेली नाही. त्या विरोधात आम्ही आज तहसीलदार शेगाव यांना बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचं निवेदन दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही यांची जर पर्यायी व्यवस्था झाली नाही तर दिनांक 17/3/2025 रोज सोमवारपासून बेमुदत उपोषणास, आमरण उपोषणास सदर प्रकल्पग्रस्त नागरिक व मी स्वतः संजय बोदडे उपोषण करणार आहोत. याची शासन व प्रशासनाने नोंद घ्यावी व या गोरगरीब बांधवांना न्याय द्यावा, एवढेच मी बोलतो. जय भीम.